राजीनामा दिला आपण सगळे ज्ञात जिल्हा अध्यक्ष होत असताना त्यांनी शिंदे साहेबांना दहा भेटले शिंदे साहेबांनी मोठ्या मतांनी मनानं डबल सी होते पाठवण्या जिल्हा अध्यक्षपद त्यांनी दिलं होतं जिल्हा अध्यक्षपद आपण घेत असताना साहेबांना आणि त्यांचं नेतृत्व मान्य करून काँग्रेस पक्षाचं नेतृत्व मान्य करून तुम्ही इथं आलात आणि आम्हाला आठ दिवस अदोखरच माहिती झालं होतं की धवतसिंग म्हैते पाटील हे भाजपमध्ये जाणार आहे ते कधीही कुठल्या पक्षाचे होऊ शकत नाहीत जिथा सत्ता असते हे लोक जात असतात पहिले भाजपमध्ये होते नंतर शिवसेनेमध्ये गेले नंतर काँग्रेसमध्ये आले आत्ता काँग्रेसमध्ये जात असताना ज्या नेत्यांनी तुम्हाला जिल्हाध्यक्षपद केलं पदं घेताना हात जोडून घ्यायचं आणि पद स्वरताना त्याच नेते मंडळावर टीका करायचं हे धवलसिंग मोहिते पाटील यांनी फोटो बोलणं सोडून द्यावं आणि ज्यावेळेस अडचणीत होते त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता त्यांचं मत आहे की माझ्या घराण्यामध्ये मला कोण चौकशी केलं नाही मी अडचण असताना मला कोण विचारलं नाही दोन वेळा मीच मोहिते पाटील पद्मशाई मोहिते पाटील त्यांचा नंबर दियवॉट फिट आहे मी शिंदेसाहेबांना दोन्ही वेळेस त्यांचा नंबर दिला दोन्ही शिंदे शिंदेसाहेबांनी त्यांना फोन लावला किंवा काही अडचण असेल तर आम्ही तुमच्याबरोबर आहे एवढंच नव्हे तर विजयदादा मोहिते श्री विजयदादा मोहिते पाटील साहेब व महाराष्ट्राचे आमचे अध्यक्ष पवार साहेब यांच्या हातून शिंदे साहेबांच्या वारसनिमित्त जाहीर सत्कार नागरिक सत्कार ठेवला होता साहेबांची चौऱ्याऐंशी वाढदिवस अगोलूजमध्ये किमान एक पन्नास हजार लोकांमध्ये त्यांनी मोहिते पाटलाने बोलून केला अकलूजमध्ये जात असताना शिंदे साहेबांनी पद्मजा देव ते मोहिते पाटलांना फोन लावला की मी तुमच्या घरी इच्छितो आणि तुमच्या अर्जुन जे आहेत मला तुम्ही सांगा त्यावेळेस पद्मजा मोहिते पाटलांनी सांगितलं की आम्ही पूर्ण फॅमिली पुण्यामध्ये आम्ही कोणी घरी नाही ते देखील त्यांनी घरी जायचा प्रयत्न केला तुम्ही खोटं बोलत असताना तुम्हाला कोण विचारलं नाही माझी कोण चौकशी केली नाही तुमच्या खुद साहेब त्यांना शिंदेसाहेबांनी दोन तीनदा फोन लावला माहिती घेतली तुम्ही अडचणीत असताना सांगता की मी लोकसभेला काम केलो तुम्ही तर एक वर्ष लोकसभेच्या अधोगर फरार होता काँग्रेसबॉलमध्ये आला नाही दुसरी गोष्ट तुम्ही सांगितलात की काँग्रेस पक्षामध्ये शिंदे साहेब चालू आहे काँग्रेस पक्षामध्ये काहीवर साहेबांवर त्यांनी टीका करण्याचा प्रयत्न केला तुम्ही लोकसभेला काय काम केलात भारतीय जनता पार्टीचं काम केलं विधानसभेला राम सातपुतेचं काम केलात खरं तर पक्षाने महागच राष्ट्रवादी पक्षाची मागणी होती की देवेंद्र फडणवीस हे त्यांच्या घरी गेले आणि त्यांनी सगळ्यांनी सांगितलं जनसेवाच्या लोकांनी सगळ्यांना आदेश दिला की भारतीय जनता पार्टीचं काम करा आणि ते फोटो देखील सगळीकडे व्हायरल झालते की देवेंद्र फडणवीस त्यांच्या घरी गेलेले त्यावेळेसच राष्ट्रवादीची मागणी त्यांना पक्षांना काढा तरी शिंदे शिंदेसाहेबांनी मोठ्या मनाने त्यांना त्या पदावर ठेवलं काम करायला संधी दिली आता विधानसभेला देखील त्यांनी त्या ठिकाणी राम सत्वतेचं काम केलं ते देखील रिपोर्ट होते पण जाता जाता पक्षाला नाव ठेवणं तैंना व शिंदेसाहेबांना टार्गेट करणं हे खोटं बोलण्याचा एक त्यांचा प्रयत्न आहे केवळ सत्ता असती त्या ठिकाणी हे लोक जातात हे कुठल्या पक्षाचे राहणार नाहीत किंवा हे पक्षाचे कुठल्या त्यांनी देणं घेणं नाही केवळच भारतीय जनता पार्टी सत्ता राम सत्पुते यांच्या माध्यमातून स्वतःवरची केस गुन्हा काढून घेण्याकरता ते स्वतः देवेंद्र फडणवीसला भेटले होते त्यांची मदत घेऊन त्या ठिकाणी ते फरार असताना अकलूसमध्येच राहायचे पण घर खातं देवेंद्र फडणवीस साहेबांकडे उतरून त्यांना मदत झाली आणि हे बरेच दिवस त्यांच्याबरोबरच होते आज ते फक्त उघड झाले लोकांना कळायला भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार आहेत पण ह्यांचा बरेच दिवस प्रयत्न चालू होता भारतीय जनता पार्टीमध्ये जायचं ते गेलेले आहेत तरी माझ्यावर देखील सांगितलं की नरत्यांच्या वादलात लोकसभेला त्यांचा प्रभाग मायनस होता तर माझी विनंती आहे की माहिती घेऊन आपण बोलावं लोकसभेला तईंना ह्या ठिकाणी माझ्या प्रभागात तर नऊ हजार चारशे एक्केचाळीस मतं हे काँग्रेस पक्षाला आहेत आणि राम ते भारतीय जनता पार्टीला सात हजार चारशे शहाऐंशी मतं आहेत माझ्या प्रभागातून एकोणीसशे पन्नासचा लीड भारतीय ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाला होता हे देखील आपण आरोप करताना माहिती घेऊन तुम्ही बोलावं आपण साहेबाला तही काँग्रेस पक्षाला टार्गेट करत असताना एक मान सन्मान जिल्ह्यामध्ये तुम्हाला ह्या ठिकाणी मिळत शिंदेसाहेबाच्या आशीर्वादाने मिळाला ते आपण विसरलात आणि स्वतःहून राजीनामा दिलात तुमचं अभिनंदन करतो तुम्ही तईंचा फोटो घालत नाही ने साहेबांचं सा नेतृत्व मान्य करत नाही अनेक लोकांना बोलवत होतं हे आम्हाला माहिती असताना देखील एक मोठ्या मनाने शिंदे साहेबांना तुम्हाला संधी दिली पण आज ते तुम्ही सन्मानानेच गेला बरं झालं कारण का लोकांची मागणी होती की तुम्ही भारतीय जनता पार्टीवर हात जुळवता भारतीय जनता पार्टीच्या मुंबईच्या ऑपसमध्ये तुम्हाला अनेक लोकांनी बघितलं होतं मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीसांना भेटलेलं बघितलं होतं तरी देखील मोठ्या मनाने पक्षाने तुम्हाला आजपर्यंत ठुलं पण जाताना ह्या ठिकाणी ज्याप्रमाणे तुम्ही सन्मानाने खुर्चीवर बसला आहे सन्मानाने तुम्ही खरं घरी जात असताना काँग्रेस पक्षाबरोबर साहेबावर टीका करायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे तुम्ही जाता आता सगळ्यांनाच ह्या ठिकाणी एक काँग्रेस अध्यक्ष म्हणून जे मागचे आहेत त्यांना आज देखील सन्मानाने आम्ही सगळे बोलतो वागणूक देतो तुम्ही तो जाता ते था था जाता तेवढं देखील विचार केला नाही की आपण ह्या पक्षामध्ये दोन वर्ष काम करत असताना एवढी मोठी पक्षाने संधी दिली शिंदेसाहेबांनी संधी दिली पण जाता जाता तुम्ही विष वकण्याचं काम ह्या ठिकाणी दादा केलात हे कुणालाही जिल्ह्यातल्या व शहरातल्या लोकांना आवडलं नाही काही कारण नसताना नेते मंडळ टार्गेट करणं आमच्यासारख्या लोकांना डिपॉझिट जप्त झालं अरे मी तर डिपॉझिट जप्त झालं हे निवडणूक पैलवान असतं कोणतं पडत असतं कोणतरी येत असते जय पराजय होत असतं मला पक्षाने संधी दिली त्यामुळे लढलो आहे आणि ह्याच्या पुढे देखील पक्षाचं काम करणार नाही मी लढणार नाही लढणारा कार्यकर्ता आहे त्यामुळे जय पराजयाचा आम्ही कधी विचार केला नाही पक्षाने जी संधी दिली त्या संधीचा ह्या ठिकाणी आपण प्रयत्न केला आहे निवडणूक लढवायचा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस शिवसेना assim yes.